गणेशोत्सवानिमित्त मुंबईहून कोकणात जाणाऱ्यांना प्रवासाचा एक अतिशीतल निर्माण होणार आहे आणि आता तो उपलब्ध होणार आहे. मुंबई विजयदुर्ग देवगड सिंधुदुर्ग रोरो सेवा ही गणेश चतुर्थीपूर्वी 2 ते 3 दिवस आधी सुरू करण्याचा महाराष्ट्र सागरी मंडळाचा निर्णय. विधान भवन स्थानकातून थेट मंत्रालयात जाण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या भूमिगत मार्गाच्या कामाला पुन्हा एकदा मुदतवाढ. डिसेंबर 2025 पर्यंत काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या हालचाली. केंद्र सरकारकडून देण्यात आलेली इलेक्ट्रिक वाहनांवरील सबसिडी 2028 पर्यंत वाढवली. पीएमई ड्राईव्ह स्कीमला 31 मार्च 2028 पर्यंत मुदतवाढ. मुंबईकरांना हॉर्नचा मोह आवरेना. या प्रकरणी 2024 मध्ये वाहतूक पोलिसांनी 21,492 चालकांवर कारवाई केली. हॉर्नचा कर्णकर्कश आवाज करून लोकांच्या कानठळ्या बसवणाऱ्यांना मिळालाय दणका. वरळी बीडीडी चाळीतील 2 पुनर्वसित इमारतींमधील 556 घरांचा ताबा रहिवाशांना 14 ऑगस्टला मिळणार. माटुंग्यातील यशवंत नाट्य मंदिर इथे हा सोहळा पार पडणार. मुंबईच्या दादर येथील कबूतरखाना बंद झाल्यानंतर आता गाडीच्या छतावर कबुतरांसाठी खाद्य. कोर्टाच्या निर्णयानंतर कबूतरखाने केले बंद. महापालिकेकडून कबुतरांना खाद्य टाकण्यास मनाई. यंदापासून चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा राज्यातील अनेक शाळांमध्ये बहुतांश शाळा इयत्ता चौथी किंवा सातवी पर्यंतच आहेत. त्यामुळे या शाळांमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा होत नसल्यानं विद्यार्थ्यांना मोठा फटका बसतोय. ओपन टू ऑल या फेरी अंतर्गत प्रवेश घेण्यास सोमवारपर्यंत मुदतवाढ. आता विद्यार्थ्यांना सोमवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रत्यक्ष हजर राहून प्रवेश घेता येईल. दर महिन्याला 55,000 रुपये घराचं भाडं देणाऱ्या एका भाडेकरूला आयकर विभागाच्या नियमांकडे दुर्लक्ष करणं भोवलं. आयकर विभागानं त्या भाडेकरूला 1 लाखांचा दंड ठोठावलाय. टीडीएस संबंधी चलान आणि रिटर्न स्टेटमेंट दाखल करायला विसरल्यानं त्याला हा दंड बसलाय. तिसऱ्या श्रावणी सोमवारी त्र्यंबकेश्वरमध्ये पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी. कुंभमेळ्याच्या धर्तीवर गर्दीचं नियोजन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.